माता महाकाली मंदिरापासून विस्तारलेला विदर्भ पंढरपूर तीर्थक्षेत्र बाहेर गावावरून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. सार्वजनिक स्वयंभू जागृत विठ्ठल रुक्मिणी श्री संत स्वामी चैतन्य महाराजांनी सेवा चॅरिटेबल तीर्थक्षेत्र व समस्त ग्रामवासी वढा यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पायदळ वारीचे आयोजन केले आहे.
उद्या आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने विदर्भ पंढरी तीर्थक्षेत्र वढा, जसं पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे त्याचप्रमाणे स्वयंभू विठ्ठल या वढा तीर्थक्षेत्रामध्ये प्रगट झालेले आहे. मूर्ती प्राणातून निघालेली आहे आणि स्वयंभू आहे. तसं आम्ही दरवर्षी महाकाली ते वढा, चंद्रपूर ते वढा अशी पायीवारी येते आणि आजच्या पायीवारीमध्ये हजारो संख्येने लोक या वारीमध्ये आहे. आणि जसं पंढरपूर आहे पश्चिम महाराष्ट्रातलं, तसं विदर्भातलं पंढरपूर म्हणजे वढा तीर्थक्षेत्र आहे. इथे वर्धा आणि पैनगंगा या दोन नद्याचा संगम आहे आणि त्याच्यामध्ये एक निर्गुडा नदी मिळाली आहे. असं त्रिवेणी संगम संगम आहे. त्या संगमावरच, बिलकुल संगमाच्या बरोबरच असं पांडुरंगाचं असं सुंदर मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये सुंदर अशी रेखीव आणि स्वयंभू अशी मूर्ती आणि उद्याला आषाढी एकादशीला लाखोच्या संख्येने तिथे लोक दर्शनाला येतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण.